जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे निमसोड मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा द्वादश हिंद केसरी बकासूरसुद्धा आला आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सेमी क्रमांक 3मध्ये पाहिला. सेमी क्रमांक 3मध्ये बकासूर विरुद्ध द्वारलीकरांचा हरण्याविरुद्ध उर्मिला यांचा अर्जुन विरुद्ध भस्मासूर या टॉपच्या गाड्या लागल्या होत्या. सेमी क्रमांक 3मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या बकासूरने व कारुंड एक्सप्रेस चिक्याने पुन्हा एकदा बाजी मारली व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या व आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर जेव्हा जेव्हा हा जोड एका जोट्यामध्ये आला आहे, तेव्हा तेव्हा या जोडीने प्रथम क्रमांक केला आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला काय वाटते, बकासूर व कारुंड एक्सप्रेस चिक्या पुन्हा एकदा प्रथम क्रमांक करतील का? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.